विना न मिळे ज्ञान, ज्ञानविना न होई जगी सन्मान, जीव भवसागर तराया, चला वंदू गुरुराया या वाक्याप्रमाणे नेर येथील शिवसेना कार्यालयात गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नेर शहरातील अनेक गुरुजनांना एकत्रित करून त्यांना सन्मानाचे खुर्चीवर बसवून गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या पाण्याने गुरु वसंत महल्ले यांचे पाय धुवून त्यांचे पूजन केले. त्यांना कपडे भेट देऊन त्यांचा सन्मान करून आशीर्वाद घेतला. त्यावेळी हे दृश्य सुदामा कृष्ण सारखे दिसून येत होते. गुरुचे चरण धुवण्याचे प्रथम मान कार्यक्रमाचे अध्यक्ष भाऊराव ढवळे तर चरणावर पाणी टाकण्याचा मान वैशाली मासाळ यांना मिळाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाऊ ढवळे, प्रमुख पाहुणे म्हणून वैशाली मासाळ, सुभाष भोयर, मनोज नाहले मंचावर विराजमान होते. अध्यक्षांच्या व पाहुण्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. त्यावेळी गुरुजन म्हणून वसंतराव महल्ले, वसंतराव काजवे, लक्ष्मण चिरडे, मनोहर देशमुख, मंगला सामुद्रे, सदाशिव नरोडे, दिगंबर नागराजयोगे, रमेश समुद्र, देवराव महल्ले, सुरेंद्र खोडवे, निळकंठ माहुरे व अन्य गुरुजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता रितेश चिरडे, दीपक आडे, पंकज गुल्हाने, दिवाकर ढोके, गणेश मेढे, प्रशांत मासाळ, शालिक गुल्हाने, प्रमोद वासविन, शंभू नवारे, सतीश रायफळे, दुर्योधन इंगोडे, प्रवीण राठोड, सुनील तिडके, पुरुषोत्तम येणे, सुनील भुतकार, अवधूत परडगे, मनोज सुने, आकाश मेश्राम व अन्य कार्यक्रम मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश मेढे यांनी केले. Navnath Daroi, The Sting Operation News, Ner, Parampanth.